मराठी समाचार न्यूज ट्वेंटी फोर महाराष्ट्राचा बुलंदावाज चॅनलमध्ये आपले स्वागत आहे तलाटले मंडल अधिकाऱ्यांची कारवाई गोंड खनिजाचे तीन पेपर लावले तहसील ला महसूल विभागाची भूमिका संशयास्पद जळगाव जामोद उपविभागीय अधिकारी शिलेश काळे यांच्या मार्गदर्शनाखाली तालुक्यातील जवळ खनिज भरलेले तीन पेपर तहसील कार्यालयासमोर लावून महसूल विभागाने त्यांच्यावर कारवाई केली आहे जे गाव प्रकल्प अंतर्गत नवीन महुली गाव ठाणाजवळ गोंड खनिजाचे तीन टिप्पर तलाठी आणि मंडल अधिकारी यांनी पकडले चौकशी केली असता त्यांच्याकडे कसलीही रॉयल्टी नव्हती त्यामुळे तहसील पवन पाटील यांच्या आदेशावरून संबंधित मंडल अधिकारी आणि तलाठी यांनी हे तिन्ही स्थानिक तहसील कार्यालय समोर उभे केले त्यांच्याकडे रॉयल्टी नसल्यामुळे त्यांच्यावर तहसीलदारांनी तात्काळ दंडात्मक कार्यवाही करायला हवी होती परंतु वीस तास उलटूनही काही कार्यवाही न झाल्याने कुठेतरी पाणी मुरत आहे का असा संशय घेतला जात आहे त्यामुळे महसूल प्रशासनाची भूमिकाही संशयास्पद आहे जामोद प्रतिनिधी